करण्याच्या संबंधीची शक्ती त्यांच्यामध्ये नव्हती गेले पाच वर्ष सरकार चालवलं तर एक दोन लोकांनी आपल्या मनापासून चालवलं त्यांनी देशाचा व्यापक विचार केला नाही सत्तेचं विकंद करण्याचं सूत्र यत्यंत सुद्धा ठेवलं नाही आणि आम्ही सांगेन की नीती ते धोरण हे सूत्र होऊन देशामध्ये काम केलं सुदैवानं देशातल्या जनतेनं याच्यामध्ये जी काही उद्या परिस्थिती निर्माण होणारे याची नोंद घेतली आणि त्या प्रकारचं मतदान घेऊन प्रचंड अधिकार जो एक दोन लोकांच्या हातामध्ये होता त्याला मर्यादा आणण्याच्या उद्देशी कामगिरी केली आता हे थोडंसं सत्तेचं एकंद्रीकरण नाही पण त्याची प्रक्रिया सुरू होणारं हे प्रशासन आता देशाला वगैरे शेवटी या देशामध्ये सामान्य माणूस हा तुमच्या माझ्यापेक्षा अधिक शहाणा आहे या देशाची लोकशाही असेल संसदीय लोकशाही पद्धती असेल जी काही विचारधारा आणि कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांनी दिला त्याची अंमलबजावणी करण्याच्याबद्दल तुम्ही आणि मी जे काही प्रयत्न करत असो त्याच्या किती जरी पतीने हा सामान्य माणूस जागृत आहे त्यामुळे त्याची अंमलबजावणी होते आज आपल्याला एवढंच ठरवायचं आहे की गेले पंचवीस वर्ष आपण विचारधारा वाढण्याचा प्रयत्न केला आता मजबूतीनं आपण हा पक्ष आणम सुर लिहिला तीन एक महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक येईल मी तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आता एकच लक्ष आणि ते लक्ष होईल तीन चार महिन्यांनी निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर महाराष्ट्राची सत्ता तुम्हाला लोकांच्या हातात आहे ही भूमिका आपण उच्च परिस्थितीत करतात आणि ती करत असताना करत कर ते करत असताना त्या सत्तेचा उपयोग अधिक लोकांना कसा होईल सेवाच्या घटकाला कसा होईल हे सूत्र घेऊन आपण काम करायचं आहे या संबंधीचा निर्धार हा आजच्या दिवशी आपण करूया आज शहर आपल्या राष्ट्रवादीनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि आपल्या सगळ्यांना एकत्रित त्या ठिकाणी केलं त्याबद्दल शहराचे अध्यक्ष आणि त्याचे सगळे सरकारी